बीडचा स्वयंघोषित प्रतिपालकमंत्री बनून पोलीस प्रशासनाला आपल्या धाकाच्या टाचेखाली ठेवणारा वाल्या म्हणजेच Valmik Karad. खंडणीच्या गुन्ह्यात पोलिसांना हवा असलेला हा आरोपी काल मंगळवारी पुण्यात सीआयडी पोलिसांसमोर शरण आला आणि चौदा दिवसांकरिता बिनभाड्याच्या खोलीत जाऊन बसला. खंडणी, हाणामारी, निवडणुकीतील गैरप्रकार असे गंभीर गुन्हे दाखल असताना बालही बाकानं झालेला हा वाल्मिक अण्णा आहे तरी कोण? कलियुगातल्या या वाल्याला ही दहशत पसरवण्याची ऊर्जा मिळाली तरी कुठून? पाहुयात TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट, राखे'च्या ढिगाऱ्यावर उभा वाल्याच्या गुन्ह्यांचा डोलारा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. राखे'च्या ढिगाऱ्यावर उभा वाल्याच्या गुन्ह्यांचा डोलारा. राख, परळीची राख. परळीतल्या थर्मल पॉवर प्लांटमधून बाहेर टाकली जाणारी राखच या वाल्मिक कराडची आर्थिक ताकद बनली आणि लोकांमध्ये दहशत पसरवण्यासाठी हीच राख त्याची ऊर्जा बनली. राखेतून पैसा, पैशातून दहशत आणि दहशतीतून गुन्हा असे मजले रचत रचत या वाल्मिक कराडनं राखे'च्या ढिगाऱ्यावर आपल्या गुन्हेगारीचा डोलारा उभा केला. या वाल्मिक अण्णाची दहशतच इतकी की अण्णांना फोन करायला सांगू का असं जरी कुणी एखाद्या अधिकाऱ्याला म्हटलं तरी ते काम त्या संबंधित अधिकाऱ्याकडून झालंच म्हणून समजा. अर्थात या दहशतीला खतपाणी घालण्यासाठी जशी अर्थकारणाची गरज भासते तशीच त्याला राजकारणाचीही जोड लागते. राखे'च्या ढिगाऱ्यावर उभा राहून गुन्ह्यांचे ढिगारे रचणारा हाच Valmik Karad पुढे जाऊन राख माफिया बनला. या राखेतूनच त्याच्या गुन्ह्यांची मालिका सुरू झाली. खंडणी, हाणामारी, निवडणुकीतील गैरप्रकार आदी काही गुन्हे करूनही तो आतापर्यंत नामानिराळा का राहू शकला याचं उत्तर म्हणजे त्याला लाभलेला राजकीय वरदहस्त. परळीच्या औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून निघणाऱ्या राखेनं परळीकरांचं आरोग्य तर धोक्यात आणलंच, पण परळीसह बीड जिल्ह्यातल्या अनेकांच्या मनात लोभ जागा करून त्यांना पैशाची चटकही लावली. यातूनच पुढे खंडणी, खून, हाणामारी या घटनांनी थैमान घातलं. थर्मल पॉवर प्लांटमधून बाहेर पडणाऱ्या या राखेचं पुढं काय होतं पाहुयात. सर्व काही घडतंय ज्याच्यामुळं वडगाव दादाहरीतील राखेचं धन. परळी येथे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये औष्णिक विद्युत केंद्राची निर्मिती झाली. वीज निर्मितीसाठी आवश्यक असतो तो कोळसा. सुरुवातीला हा कोळसा जळाल्यानंतर त्याची झालेली राख टाकायची तरी कुठं हा प्रश्न निर्माण झाला. अखेर या प्रकल्पापासून सुमारे सात ते आठ किलोमीटरवर असलेल्या वडगाव दादाहरीमधील एका तळ्यात ही राख टाकायला सुरुवात झाली आणि हे तळं नंतर राखेचं तळं बनलं.
सुरुवात सुरुवातीला फुकट राख घेऊन जा असं म्हटलं तरी देखील ही राख घेऊन जायला कुणी तयार होत नव्हतं. मात्र काही काळानंतर या परिसरात वीट भट्ट्यांनी आपलं बस्तान बसवलं आणि फुकटातही कुणी घेऊन जात नसलेल्या या राखेला सोन्याचा भाव आला. सुरुवातीला ही राख उचलताना दोनशे रुपये हायवा असा भाव नंतर आठ हजार रुपये हायवा इथपर्यंत जाऊन पोहोचला. हायवा गाडीत भरून उचलली जाणारी ही राख परिसरातील वीट भट्ट्यांना पुरवली जाऊ लागली. भाजक्या विटा बनवण्यासाठी या राखेची मागणी वाढू लागली. या विटा राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊ लागल्या आणि या व्यवहारातून कोट्यवधींची उलाढाल होऊ लागली. सिमेंट कंपन्यांना देखील या राखेचा पुरवठा होऊ लागला. या राखेच्या तळ्यातून तब्बल तीनशे ते चारशे पोकलेन रोज दररोज राख उचलू लागले. राखेच्या ढीगच्या ढीग रचू लागले. जेसीबीच्या साहाय्यानं हजार दीड हजार हायवा राख भरून पाठवले जाऊ लागले. या व्यवहारातून वर्षाला एक हजार कोटींची उलाढाल होत असल्याचं अभ्यासक सांगू लागले. परळीची आर्थिक सुबत्ता असलेली ही राख फक्त आपल्याच ताब्यात राहावी यासाठी मग राजकीय दादागिरी सुरू झाली. वीट भट्टी चालक, पोकलेन, जेसीबी, हायवा मालक, छोटे मोठे व्यावसायिक, ठेकेदार, कामगार या सर्वांवर ताबा मिळवण्यासाठी गुंडपुंडांची गरज भासू लागली आणि पुढे याच राखेनं जन्माला घातला राख माफिया. या थर्मल पॉवरच्या राखेतून जन्माला आलेल्या दहशतीनं परळी मात्र बेचिराग झाली. हातात गंडेदोरे, गळ्यात गमछा, चालण्यात रुबाब आणि बोलण्यात धाक असा आजपर्यंतचा वावर असलेला Valmik Karad मोठ्या थाटात बड्या गाडीतून पुण्यातील सीआयडी ऑफिसला पोहोचला. आयटीत गाडीतून उतरला आणि पोलिसांना शरणही गेला. हा रुबाब, हा थाट, हा धाक या वाल्मिक कराडकडे आला तरी कुठून? पाहुयात वाल्मिकच्या हाती गंडेदोरे कुठवर पोचणार धागेदोरे. Valmik Karad हा तसा गोपीनाथ मुंडेंचा कार्यकर्ता. पुढे त्यानं त्याचा धनी बदलला आणि तो धनंजय मुंडेंचा कट्टर कार्यकर्ता म्हणून ओळखला जाऊ लागला. वैद्यनाथ महाविद्यालयात शिकत असताना त्याच्या शर्टाची मागील बाजू एका फोटोनं कायम व्यापलेली असायची आणि तो फोटो म्हणजे फेटा घातलेले गोपीनाथ मुंडे. हाणामारीचे कारनामे त्यानं काही कालपर्वापासून सुरू केलेले नाहीत. कॉलेजच्या निवडणुकांमध्ये त्यानं केलेल्या त्याच्या हाणामारीचे किस्से आजही सांगितले जातात. गोळीबाराच्या एका घटनेत तो जखमी झाला होता म्हणे. पुढं मुंडे यांच्या हयातीत त्याचं पाऊल राजकारणात पडलं आणि तो परळीतून नगरसेवक म्हणून निवडून आला. काही काळ त्यानं परळी नगराध्यक्ष पदाचा प्रभारही सांभाळला. कालांतरानं धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे या काका पुतण्यात दरार पडली आणि त्यानं काकाला सोडून पुतण्याची साथ धरली. परळीची नगरपालिका धनंजय मुंडेंच्या ताब्यात येताच वाल्मिक कराडनं पालिकेच्या कारभाराचा ताबा घेतला आणि उपनगराध्यक्ष गटनेताही बनला. धनंजय मुंडे हे परळी बाहेर पडले रे पडले की बीडचा प्रतिपालक मंत्री कोण? एकच, Valmik Karad.
खंडणी, हाणामारी, बेकायदा जमावाची जमवाजमव आदी गुन्ह्यांची जंत्री या प्रतिपालक मंत्र्यावर दाखल असताना मस्साजोग येथील एका पवन ऊर्जा कंपनीला दोन कोटींची खंडणी मागितल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला आणि त्याचा सारा कच्चा चिट्ठा बाहेर आला. आता याच खंडणीच्या गुन्ह्यात तो जरी आत असला तरी त्याच्या आतून आता कुणाकुणाची नावं बाहेर पडणार यावर आत जाण्याचा पुढचा नंबर कुणाचा हे सारं अवलंबून असेल. थोडक्यात राखेतून फिनिक्स पक्षी उभारी घेतो हे ऐकलं होतं, पण राखेतून गुन्हे करायलाही उभारी मिळते हे प्रत्यक्षात पाहायला मिळालं. राखे'च्या ढिगाऱ्यावर उभा वाल्याच्या गुन्ह्यांचा डोलारा. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.